नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सातारा जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाई तालुक्यातील निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. तालुक्यातील चार जिल्हा परिषद गट आणि आठ पंचायत समिती गणांसाठीच्या अंतिम मतदार याद्या अचूक असल्याचे प्रमाणपत्र वाई तहसील प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्यांकडून साक सादर केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आदेशानुसार एकशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रावरील मतदारसंख्येची सखोल पडताळणी करण्यात आली असून कोणतीही त्रुटी आढळली नसल्याचे वाईचे प्रांताधिकारी तथा निवडणूक अधिकारी योगेश खरमाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आणि यावेळी तहसीलदार सोनाली मेटकरी, नायब तहसीलदार वैभव पवार, गटविकास अधिकारी नारायण घोलप आणि पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे उपस्थित होते. प्रांत अधिकारी खरमाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा ते एकवीस जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. बावीस जानेवारीला अर्ज छाननी तर सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि त्याच दिवशी चिन्ह वाटप करण्यात येणार असून अठ्ठावीस जानेवारीपासून प्रचाराला सुरुवात होईल. पाच फेब्रुवारीला मतदान, सात फेब्रुवारीला वाई तहसील कार्यालयात मतमोजणी होणार आहे. तालुक्यातील एकूण मतदारसंख्या एक लाख एकोणचाळीस हजार चारशे तेहतीस असून निवडणूक प्रक्रिया कायदा सुव्यवस्था राखत आणि निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार पार पडली जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.